चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
श्री महावीर पतसंस्थेस पंच्याण्णव लाख रुपयाचा नफा. चव्वेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत चेअरमन राजगोंडा पाटील यांची माहिती. कोथळी तालुका शिरोळ येथील श्री महावीर ग्रामीण सहकारी पतसंस्थेची चव्वेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन राजगोंडा पाटील होते. दीप प्रज्वलन ज्येष्ठ सभासद सुरेश पाटील व संभाजी माळी यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेच्या चव्वेचाळीस वर्षातील कार्यकाळाचा आढावा संस्थेचे व्हाईस चेअरमन प्रकाश पुजारी यांनी स्वागतपर भाषणात घेतला, तर श्रद्धांजलीचा ठराव संचालक भीमगोंडा मोरगावे यांनी, तर अध्यक्षपदाचा ठराव संचालक गौतम पाटील यांनी मांडला. श्री महावीर पतसंस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील यांनी संस्थेच्या चालू वर्षातील आर्थिक नफा तोटा ताळेबंद सभासदांसमोर मांडले. यावेळी ते बोलताना म्हणाले, संस्थेला चालू वर्ष आर्थिक वर्षामध्ये वसूल भागभांडवल दोन कोटी, राखीव निधी एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, इतर निधी तीन कोटी सात लाख, ठेवी पंच्याहत्तर कोटी, गुंतवणूक पंचवीस कोटी, कर्ज पंचावन्न कोटी. चालू आर्थिक वर्षात संस्थेला पंच्याण्णव लाख रुपये इतका निव्वळ नफा झाला. त्याचबरोबर तेरा टक्केप्रमाणे डिव्हिडंड वाटप कर असल्याचे डिव्हिडंड वाटप करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. विषय पत्रिकेचे वाचन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तेजपाल मुतकाने यांनी केले. येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये संस्थेने अजून पाच शाखा मंजुरीसाठी ठेवल्या असून शाखेसाठी सभासदांच्याकडून यावेळी मंजुरी घेण्यात आली. दरम्यान संस्थेच्या जडणघडणीतील चढता आलेखाबद्दल कोथळी गावचे सरपंच विजय खवाटे, यड्राव बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदूम, शिरोळ तालुका सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे, भरत इसराणे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी दादा चोडाप्पा यांनी यांची डीवायएसपी पदी निवड झाल्याबद्दल तसेच विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी धनगोंडा पाटील, देवगोंडा पाटील, अण्णासो चौगले, सुरगोंडा पाटील, तात्यासो अंकलगे, गौतम चौगले, कुमार मगदूम, भरत हाळे, श्रेयांश इंगळे, नितीन परीट, विनायक कांबळे, श्रीमती अनंतमती पाटील, सुमती इंगळे, राजू हौंजे, अशोक साजने, शरद कांबळे, बाबुराव पाटील, जयपाल पाटील, प्रा प्राध्यापक एस टी पाटील, विपुल नांद्रे यां यासह शाखा कोथळी, जैनापूर, जयसिंगपूर, रुई कुंभ, दत्तवाड, गिजवणे, मानगाव, मालगाव येथील संचालक, सल्लागार समिती, कर्मचारी, सभासद हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे आभार संस्थेचे संचालक बाहुबली सरांना यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.